नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आजच्या या आपल्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आज आपला प्रवास आलेला आहे तो या रतनगडच्या दिशेने. अकोल्यातून जवळपास दीड ते दोन तासाचा हा प्रवास आणि सत्तर ऐंशी किलोमीटरच्या आसपासचा हा प्रवास आहे. खूप सुंदर हा निसर्ग आहे. आता नोव्हेंबरचा महिना आहे आणि या ठिकाणी सगळं हिरवगार पाणी बिनी वाहत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता हा मोठा जो काही जो डोंगर दिसतो आहे तो रतनगडचा डोंगर आहे, तो किल्ला आहे. खूप सुंदर आणि आहे. इथे या, या गावामध्ये आहे. इथं रतनवाडी असं म्हटलं जातं. या रतनवाडीमध्ये एक मत मंदिर आहे. ते भंडारा धरणाचं पाणी या मंदिरापर्यंत येतं. प्रवरा नदीचा उगम या ठिकाणी झालेला आहे असं सांगितलं जातं. चला तर मग आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करीत आहोत. आपण रतनगडच्या दिशेने पायी जात आहोत. मी आणि माझ्यासोबत माझा भाऊ योगेश, आम्ही दोघेही रतनगडला आलेलो आहोत. तर खूप सुंदर हा परिसर आहे. चला तर मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. सुंदर परिसर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. सुंदर सूर्योदय या ठिकाणी झालेला आहे आणि येथील भाताच्या शेती खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी आहे. खूप सुंदर निसर्ग आहे. खूप दिवसांचा हा प्रवास खूप सुंदर वाटत आहे बरं का इकडे यायला.
दाट जंगल आहे ना इकडे, वाघ बीग राहते इकडे, कोल्हे बिल्ले.
जेव्हा आपण घर सोडतो आणि या सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात जातो तेव्हा तो जीवनातला एक असा अनमोल ठेवा असतो, तो आपण सर्वांनी जगला पाहिजे.
काय कोणाला आणायचं मागच्या वेळेस आणलं होतं कोणाला. हम्म?
खरंच तुम्ही पहा ना, अकोले तालुक्यातील हा रतनगडाचा परिसर किती सुंदर आहे.
चालेल मग मी करेन तुला निवांत कॉल. इथं काय माहिती का, रेंज जाईन कधी करतो म्हणतो, परत फोन कर जरा.
येथील झाडी, वेली, फुलं आणि महत्त्वाचं म्हणजे इथे दरवर्षी काळवी फुलतात.
कर करतो मी तुला उद्या कॉल मग.
काही काळवी सात वर्षातून एकदा फुलतात तर काही दरवर्षी फुलतात.
काही काम असेल तर पाहिजे उद्या. असं.
पाऊस पडून गेला देखील तरी अजून या ठिकाणी डोंगर दऱ्यामध्ये सुंदर प्रकारे पाणी आपल्याला वाहताना दिसत आहे. खरंच जितकं सुंदर वर्णन या निसर्गाचं करता येईल तितकं आपण केलं पाहिजे, कारण हे सह्याद्री ना आपल्याला खूप काही देते आणि खूप शिकवते. ही सह्याद्रीमुळे येथील निसर्ग, येथील गावं, घरं, माणसं आजपर्यंत या सुंदर निसर्गामध्ये जगत आलेले आहे. तर या निसर्गाचा आनंद आपण सर्वांना घेतला पाहिजे आणि अशा वेगवेगळ्या गडकिल्ल्यांवर, गडांवर, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण गेलं पाहिजे, जेणेकरून या सुंदर निसर्गाचा अनुभव आपल्याला अनुभवायला मिळेल. आता नोव्हेंबर महिना आहे आणि थंडीचे दिवस आहे. आम्ही दोन तास गाडीवर प्रवास करून आलेलो आहोत रतनवाडीमध्ये आणि तिथून आता रतनगडाच्या दिशेने पायी वाट चालत आहोत. कमीत कमी आम्हाला दोन ते तीन तास हा गड चढण्यासाठी लागणार आहे आणि या गडाला जाण्यासाठी खूप अशा पायवाटा आहे. जर आपण पायवाट चुकलो तर आपण दिवसभर फिरतच बसू. त्यामुळे योग्य अशी पायवाट आपल्या आयुष्यामध्ये आपण निवडली पाहिजे, तरच योग्य मार्गावर आपण पोहोचू. तर आपलं बोलणं तर चालतच आहे. चला तर आपण प्रवास करत जाऊ आणि गडाच्या दिशेने आपली छोटीशी पायवाट हळूहळू चालत ठेवू. या छोट्याशा आडवाटेच्या वळणांना आपण रतनगडच्या दिशेने प्रवास करीत आहोत. ही वाट संपूर्ण ही जंगलातून जात आहे आणि आपण या वाटेनं रतनगडाच्या दिशेने पायवाट करत आहोत. आणि समोर आपल्याला वरती दिसत आहे सुंदर असा रतनगड दिमाखात उभा आहे आणि ते आपण समोर आलेलो आहोत. एक छोटासा तलाव या ठिकाणी आहे. रतनगडाचा हा सुंदर असा पर्वत आपल्यासमोर दिसत आहे. सुंदर रीतीने ही सकाळची पहाट या ठिकाणी सूर्य उगवत आहे. झाडी वेली, हिरवीगार निसर्ग आणि सुंदर डोंगर रांगा, पक्ष्यांचा आवाज खूप सुंदर आहे. आपल्याला ज्या कारव्या डोंगरांवर पाहायला मिळतात त्या ह्याच कारव्या या कालव्यांना आताशी वेगवेगळ्या प्रकारची अशी फुले आलेली आहे, बी आलेलं आहे. अजून काही दिवसामध्येच ही झाडं फुलांनी असं फुलून निघेल आणि सुंदर पद्धतीने हा सगळा निसर्ग आपल्याला अजून काही दिवसात पाहायला मिळणार आहे. गडाच्या मध्यभागावर आल्यावर या ठिकाणी छोटे छोटे दुकानं आपल्याला लिंबू पाण्यावाले आहे आणि ते काकडी वगैरे मिळते, सरबत मिळतो, सगळं काय आपल्याला या ठिकाणी आल्यावर मिळेल. त्यामुळे आपण सर्वांनी या वाटेने यावं आणि इथे पुढे आल्यावर ही एक वाट समोर जाते, हरिश्चंद्राला ही वाट जाते आणि या ठिकाणी रतनगडाचा पोस्टर लावलेला आहे, पाटी लावलेला आहे. या ठिकाणी आपण इथून वर जाणार आहोत. खूप सुंदर हा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खालून इथपर्यंत येतावर पूर्ण घामं चाललेला आहे. आता इथून वर आपल्याला पायऱ्यांनी जायचं आहे आणि इथं मध्ये गेल्यावर एक दरवाजा आहे. मग आपण रतनगडाच्या शेवटच्या टोकावर असू आणि इथून खालचा प्रवास, या पर्वतरांगा, निसर्ग आणि आपल्या जो पाठीमागे दिसत आहे पाण्याचा साठा, तो अकोले तालुक्यातील सगळ्यात मोठं धरण म्हणजे भंडारदरा धरण, त्याचं आता नाम नामांतरण करून राघोजी भांगरे झालेलं आहे. खूप सुंदर हा रतनगडाचा या ठिकाणी परिसर आहे. कधी पण आपल्याला यावंसं वाटलं तर नक्की या. पावसाळ्यामध्ये खूप सुंदर हा परिसर असतो. रतनगडाच्या वरती आल्यावर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो तो म्हणजे भव्य असा गणेश दरवाजा इथे नाव लिहिलेलं आहे, गणेश दरवाजा. रतनगडाचा हा मुख्य दरवाजा या ठिकाणी आहे. खालून आल्यानंतर या दरवाजातून प्रवेश करून आपल्याला वरती यावं लागतं. रतनगडाच्या गणेश दरवाजापासून ही मोठी भली शिडी, भली मोठी शिडी आपल्याला या ठिकाणी लोखंडाची पाहायला मिळते. आणि समोर सह्याद्रीची ही पर्वतरांग झाडांनी नटलेली, फुलांनी नटलेली आणि पाण्यानं नटलेली अशी सुंदर ही पर्वतरांग आपल्याला दिसत आहे. समोर अलंग मलंग कुलंग आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर कळसुबाई हे खूप दूर आहे. असा हा सगळा परिसर आणि सगळं रतनगड जंगलांना या ठिकाणी आच्छादला गेलेला आहे. आणि रतनगडाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी सुंदर अशी निळ्या कलरची कारवी म्हणजे कारवीची फुलं दरवर्षी फुलतात. काही फुलं सात वर्षातून एकदाच फुलतात आणि अनेक पर्यटन लांब लांबून इथे पाहायला येत असतात. रतनगडाच्या माथ्यावर आपण आहोत आणि माझ्या पाठीमागे खूप खोल अशी दरी या ठिकाणी आहे आणि विविधतेने नटलेला हा रतनगडाचा परिसर म्हणजेच अकोलेचं हे पर्यटन. आपण नक्की या रतनगडावर यावं आणि हा सुंदर परिसर आपल्याला अनुभवायला मिळेल. नक्कीच आपण रतनगडाच्या मागच्या बाजूला इथे एक भरपूर मोठं असं एक कोरलेलं काम आहे आणि आपण पाहू शकता इथे आतमध्ये एक छोटीशी जागा आहे आतमध्ये जाण्यासाठी. आपण तिथून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. नक्की आतमध्ये काय रहस्य दडलेलं आहे ते आपण इथं आतमध्ये गेल्यानंतर पाहू शकतो. खूप कठीण आहे आणि इथं पावसाचं प्रचंड असं गा पाणी वाहून आलेलं आहे. या बाजूला आपण इकडे पाहू शकतो खूप अंधार आहे, पण थोडंसं धाडस करून आपण पुढं जाऊया. थोडासा प्रयत्न आपण पुढे करण्याचा जाऊया, प्रयत्न करूया पुढे जाण्याचा, जेणेकरून पुढं काय आहे ते नक्की आपल्याला समजेल. माझ्यासोबत माझा भाऊ आहे, तो या साईडला गेलेला आहे. ह्या बाजूला एक कोरलेलं खोली आहे, आतमध्ये डोंगरामध्ये कोरीव काम केलेलं आहे. आपण पाहू शकता अंधार आहे पण खूप आतमध्ये कोरलेलं आहे ते. त्या काळात देखील इतकं प्रचंड आतमध्ये कोरलं जायचं आणि डोंगरदऱ्यामध्ये माणसं राहायचे. इथे पाखरंसुद्धा खूप आहे. एक मिनटं,
आपण पाहू शकता एक पाखरू आहे इथं. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तेव्हाही ते पाखरू इथेच होतं आणि आतमध्ये कोरलेलं आहे. इथे त्या काळामध्ये शक्यतो माणसं राहायचे किंवा धान्याचा साठा या ठिकाणी ठेवला जायचा असे आपण म्हणू शकतो, किंवा लढण्याचं जे काही साहित्य असेल, दारुगोळा असेल तो या आतमध्ये गुफेमध्ये ठेवला जायचा. एक मिनटं, आपण या ठिकाणी या बाजूला पाहू. या बाजूला खूप दगड गाळा आहे, पण या बाजूला माझ्या अंदाजे पाण्याची एक टाकी आहे, ते आपण पाहूया. आणि खूप अंधार आहे, परंतु तरी जाण्याचा प्रयत्न करूया. खूप सगळं काळं दिसतं आहे अंधार, पण आपण पाहू शकता संग संपूर्ण टाकी कोरीव कामाच्या आतमध्ये कोरलेली आहे आणि इथं खाली पाणी, थंड पाणी आहे. आपण पाहू शकता याच पाण्याचे आम्ही मागच्या वेळेस पाणी घेतलं होतं भर पिण्यासाठी. खूप थंड पाणी इथलं पिण्याजोगतं असतं, त्यामुळे गडावर आल्यानंतर पाण्याची काळजी करायची नाही. आपल्याला सगळ्यांना पाणी इथे प्यायला मिळेल.
कसा आहेस रतनगडा? अरे खूप दिवसांनी आज येणं झालं. तुला भेटण्यासाठी खूप दिवसांची आतुरता होती बघ मनामध्ये, पण आज खूप दिवसांनी दिवाळीनिमित्त हा योग जुळून आला आणि तुझ्या भेटीसाठी आम्ही या पर्वतरांगांमधून भंडारा धरणाच्या कड्याकड्याने तुला भेटण्यासाठी आज आम्ही इतक्या दूर आलो. दरवर्षी अनेक पर्यटन येतात आणि तुझ्या या सुंदर कलाकृतीचा आस्वाद घेतात, पण कधी तुला विचारलं काय रतनगडा, कसा आहेस तू? अरे तुझ्यामुळंच या तालुक्याचं भाग्य उजळलं आहे. रतनगड, हरिश्चंद्रगड, कळसुबाई, भैरवगड अशा अनेक गडांमुळे, पट्टा किल्ला अशा अनेक किल्ल्यांमुळे या अकोल्याचं सुंदर असं निसर्ग सौंदर्य टिकून आहे आणि अनेक पर्यटन दरवर्षी बाहेरून फक्त तुला भेटण्यासाठी येतात. अरे रतनगडा, नेहमी असाच फुलत राहा. तुझ्या सौंदर्याचं दर्शन हे संपूर्ण तालुक्याला आणि तालुक्याच्या पर्यटनाला आकर्षित करत आहे. खूप सुंदर तुझा हा परिसर आणि खूप सुंदर अशी फुलं, पानं, वनस्पती, पक्षी तुझ्या या सान्निध्यात वावरतात. सर्वांची काळजी तू घेतो रे रतनगडा. काळजी घे रतनगडा. तुझाच एक सह्याद्री प्रेमी. इथे खाली गेल्यानंतर आपण पाहू शकता
खूप खोल आणि अशी उंच वास्तू या ठिकाणी आहे. रतनगडातून खाली येताना खूप भला मोठा आणि खोल असा हा दरवाजा, इथून या पायऱ्यांना हळूहळू खाली यायचं आणि इथून आपण पाहू शकता खाली जायचं. इतकं प्रचंड भीती वाटते, पाय पाय कापतात तिथं आल्यानंतर. खूप खोल आणि भयंकर हा ही वाट आपल्याला खाली घेऊन जात आहे. आणि आपण पाहू शकता इतकं मोठा डोंगर त्या काळात मावळ्यांनी कोरलेला आहे आणि तिथून आपल्याला जाण्या येण्यासाठी वाट केली आहे. आपण समोर पाहू शकता सुंदर असा निसर्ग, पाण्याचा प्रवाह आपल्याला दिसत आहे. खूप भयंकर ही वाट आहे. जेव्हा आपण हे उतरतो ना खाली तेव्हा इतकी भीती वाटते मनामध्ये, इतका प्रचंड ही वाट खोल आहे. पण तरी आपण धाडस करून खाली जाण्याचा प्रयत्न करत आहोत हळूहळू. पण हे आयुष्य एकदा वय निघून गेल्यानंतर परत जगता येत नाही, त्यामुळे या वयात थोडी रिस्क घेतलीच पाहिजे. आणि सह्याद्रीचा हा प्रवास डोंगर रांगेचा, कड्या कपाऱ्यांचा, आडवाटेचा आणि अवघड किचकट अशा वाटेंचा हा प्रवास आपण केला पाहिजे. आणि हा सुंदर हा निसर्ग या डोळ्यांमध्ये सामावून घेतला पाहिजे. भयंकर असा उंच डोंगर, या डोंगरातून ही पायवाट खाली येते आणि आपल्याला खाली घेऊन जात आहे. आपण चालत आहोत हळूहळू हळूहळू आणि या लोखंडी शिड्यांचा आपण आधार घेत आहोत. खरं तर पाहायला गेलं तर ह्या वयात आधाराची गरज नाही, पण तरी घ्यावा लागतो. त्याच्यामुळे खूप सुंदर पद्धतीने या पायऱ्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहे. आपण हळूहळू खाली जात आहोत आणि आता जवळजवळ खाली चाललेलो आहोत आणि मी पोहोचलो खाली. वाह, काय सुंदर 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 निसर्ग, डोंगर रांगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. वाह, इतका सुंदर निसर्ग ना स्वर्गात गेलं तरी पाहायला मिळणार नाही. त्यामुळे सगळ्यांना, देशवासियांना, सगळ्यांनी हा अकोले तालुक्याचा पर्यटन रतनगड, हरिश्चंद्रगड, कळसुबाई पाहण्यासाठी अवश्य यावा. कारण आयुष्यातले काही दिवस, काही प्रसंग, काही वेळ आपण या निसर्गाला दिला पाहिजे, तरच हा निसर्ग आपल्याला सुखी, समाधानी आणि भरभरून देत असतो. ह्या पायवाटा माणूस कधीच विसरत नाही, कारण ह्या पायवाटा आपल्याला अनेक वेगवेगळ्या अनुभवांनी, अनेक वेगवेगळ्या प्रसंगांनी धडा दे धडा देऊन जात असते. त्यामुळे या पायवाटा नेहमी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे.
या पायवाटांनीच आपण आपल्या आयुष्याचा प्रवास सुखासमाधानी करत असतो. खरं तर आपल्याला येण्यास खूप उशीर झाला. जेव्हा पाऊस पडून जातो, माझ्या अंदाजी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्येच यायला हवं, तेव्हा या कारवीच्या फुलांना खूप सुंदर पद्धतीने आणि विविध फुलं आलेली असतात आणि ती फुलं आपल्याला आकर्षित करत असतात. त्यामुळे जेव्हा आपण कधी रतनगडावर याल तेव्हा ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या महिन्यामध्येच यायचं. खूप सुंदर निसर्ग आणि ही कारवीची फुलं जे की सात वर्षातून एकदाच येतात, खूप सुंदर असं मनाला मोहून टाकणारे फुलं असतात. आपण नक्की या रतनगडाचा आणि त्याच्या सौंदर्याचा, निसर्गाचा आनंद आपण घेतला पाहिजे. असा निसर्ग आपल्याला स्वर्गात देखील पाहायला मिळणार नाही, इतका सुंदर निसर्ग या ठिकाणी रतनगडाचा आहे.